तथागत विद्यालय केसलवाडा येथे संविधान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सहकारी यांनी अथक परिश्रम घेत भारतीय संविधान तयार केले आणि ते 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारताचे राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना सुपूर्द केले. या दिवसानिमित्त संविधान दिन म्हणून प्रत्येक वर्षी उत्साहात साजरा केला जातो. मानवी मूल्य विद्यार्थ्यांच्या जीवनात रुजवावी आणि आदर्श नागरिक कसा तयार होईल यासाठी तथागत विद्यालय केसलवाडा येथे संविधान दिन साजरा करण्यात आला. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी चित्रकला स्पर्धा, ऑनलाईन क्विज स्पर्धा, भाषणे आणि गीते सादर केली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष विद्यालयाचे मुख्याध्यापक पद्माकर सावरकर आणि सर्व शिक्षक उपस्थित होते. याप्रसंगी विद्यालयातील सांस्कृतिक विभाग प्रमुख प्रदीप गोंडाने यांनी विद्यालयाला भारतीय संविधान पुस्तक सप्रेम भेट देऊन विद्यार्थ्यांच्या जीवनात मूल्य कशी रुजतील यासाठी त्यांनी सहकार्य केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वर्ग नववीची सानिया गजभिये हिने केले, तर आभार प्रदर्शन निकिता शहारे या विद्यार्थिनीने केले. यावेळी विविध मान्यवरांनी मार्गदर्शन करताना सांगितले की, संविधान समितीने 26 नोव्हेंबरला भारतीय संविधान स्वीकृत केले, त्यामुळे हा भारतीय संविधान दिवस म्हणून साजरा केला जातो. भारताचे संविधान, भारताची राज्यघटना हा भारताचा सर्वोच्च कायदा आणि पायाभूत कायदा आहे. 26 नोव्हेंबर 1949 रोजी राज्यघटनेचा स्वीकार केला गेला आणि 26 जानेवारी 1950पासून भारताची राज्यघटना अंमलात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताचे संविधानाचे शिल्पकार आहेत आणि भारतातील संविधानाने देशातील प्रत्येक नागरिकाला स्वतंत्र भारतात राहण्याचा समान अधिकार दिला आहे, असेही मान्यवरांनी मार्गदर्शन करताना सांगितले.